R B live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर राम मनोहर लोहिया माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, बांबरुड राणीचे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे दोन हजार पंचवीसच्या बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले. हा समारंभ शनिवारी तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता शालेय प्रांगणात संपन्न झाला. या प्रसंगी समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार भाऊसाहेब दिलीप ओंकार वाघ, अध्यक्ष, पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था, पाचोरा हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थित म्हणून डॉक्टर संजय कळमकर, प्रसिद्ध साहित्यिक व व्याख्याते, तसेच माननीय नानासाहेब संजय ओंकार वाघ, chairman P T C Pachora आणि माननीय दादासाहेब ॲडव्होकेट महेश एस देशमुख, मानद सचिव, पी टी सी पाचोरा, माननीय नानासाहेब वेटी जोशी, vice chairman, P T C Pachora, निमंत्रक माननीय श्री अण्णासाहेब दगाजीराव विठ्ठलराव देशमुख, स्थानिक चेअरमन व मुख्याध्यापक श्री दीपक विनायक पाटील, माजी संचालक रमेश चौधरी, खलीलदादा देशमुख, गणेश पाटील सर, ग्रामपंचायत सदस्य मनोज वाघ, तसेच बुरान तडवी, पिंटू दारकोंडे, पोलीस पाटील भूषण बडगुजर हे मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक व सांस्कृतिक कर्तृत्वासाठी बक्षिसे देण्यात आले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा कार्यक्षेत्रातील उत्कृष्टतेसाठी सन्मान करण्यात आले. कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश शिक्षणाचा प्रसार आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्कृष्टतेच्या प्रोत्साहनासह शालेय कार्यातील महत्त्वपूर्ण योगदानाचे मूल्यांकन करणे आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शालेय प्रशासन व सर्व शिक्षक कर्मचारी यांचे योगदान महत्त्वाचे ठरले.
पिढी आणि आताची पिढी यातला जो काही फरक आहे तो देखील त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितला. आणि आजची काळाची गरज, जे काही टॅलेंट आपल्यामध्ये असेल, मग ते चित्रकलेचे असेल, खेळण्याचं असेल, विज्ञानाचं असेल, म्हणजे जे काही असेल त्याला पुढे नेण्याचं काम आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली मांडणी या ठिकाणी केलेली. काही उदाहरणं देऊन त्यांनी मांडणी केली, वस्तुस्थिती पाहून त्यांनी मांडणी केली. त्यांनी फेसबुक, इंस्टाग्रामबद्दलही आपल्याला या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर फिरतात, अनेक ठिकाणी त्यांचे व्याख्यानं होतात आणि म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती, विशेषतः ते विद्यार्थी म्हणजे कॉलेजमध्ये आणि हायस्कूलमध्ये त्यांचे कार्यक्रम असतात जास्त करून, आणि काही मग वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून देखील त्यांचे व्याख्यानं होतात. त्यांना पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मागच्या वर्षी तीस मुली आपल्याला महाराष्ट्रामधून बाहेर जाताना त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि त्यांच्या नशिबी काय अवस्था झाली हे त्यांनी सांगितलं. म्हणून त्यांच्यापासून आपण सगळ्यांनी शिकायचं आहे की मोबाईल किती वापरायचा, कसा वापरायचा आणि पालकांनीसुद्धा किती त्यापासून काळजी घ्यावी, शिक्षकांनी काय करायला पाहिजे, या स सर्व गोष्टींचं अनमोल असं मार्गदर्शन डॉक्टर साहेबांनी त्यांच्या अनुभवातून, म्हणजे त्यांनी जे काही बघितलं आहे, वाचलं आहे, त्यातून त्यांनी या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं. निश्चितपणानं आपण यावर विचार कराल. आज खरं म्हणजे अतिशय चांगला कार्यक्रम होता, बऱ्याच दिवसापासून ठरलेला होता आणि आज कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि सकाळपासून मला वाटतं पाचोऱ्याला पाऊस नव्हता, मांजरापासून आपल्या बांबरूपर्यंत पाऊस सुरू झाला आणि म्हणून थोडं काही लोकांना बाहेर थांबावं लागलं. तो गैरसोय देखील या ठिकाणी झालेली आहे, परंतु अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो, विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.